गोरगरीब जनतेला आरोग्य सेवेचा लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकारतर्फे आझादी का अमृत महोत्सव या योजनेला अनुसरून संपूर्ण देशात अठरा एप्रिल ते बावीस एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीत तालुका स्तरावर आरोग्य मेळावे आयोजित करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी ग्रामीण रुग्णालय माहूर येथे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, नगरसेवक गोपू महामुने, नगरसेविका कविता सौंदलकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, ज्योतिबा खराटे, रुग्ण कल्याण समिती सदस्य अनिल वाघमारे, किसन राठोड, निर्धारी जाधव, गोरसेनेचे प्रफुल्ल जाधव, आकाश कांबळे या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आरोग्य अभियान मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालयातर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाघमारे यांनी केलेल्या प्रास्ताविकेतून या मेळाव्यात विविध आजार विषयक उपचार व उपलब्ध असलेल्या सुविधा तसेच पंतप्रधान जनसुरक्षा योजनेचे कार्ड, मरणोत्तर अवयवदान इत्यादीबाबत मार्गदर्शन केले. पाचशे छत्तीस रुग्णांनी या मेळाव्याचा लाभ घेतला. राजकीय बडे नेते, अधिकारी यांनी या मेळाव्याकडे जाणीवपूर्वक नेहमीच्या सवयीप्रमाणे पाठ फिरवली असल्याने यांना निमंत्रित करण्याची गरजच काय असा प्रश्न उपस्थित करून रुग्ण कल्याण समिती सदस्य तथा ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांनी गैरहजर कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी तहसीलदार किशोर यादव यांच्याकडे करून खंत व्यक्त केली. नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी नियोजित मेळाव्याचा प्रचार व प्रसार करणे रुग्णालय प्रशासन कमी पडल्याने रुग्णसंख्या कमी असल्याचे मत व्यक्त केले. मेळाव्याचे अध्यक्ष तहसीलदार किशोर यादव यांनी शासनाकडून आरोग्यासाठी विविध योजना राबविण्यात येत असून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. विशेष बाब म्हणजे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांना रोजा असताना सुद्धा त्यांनी रक्तदान करून समाजासमोर आदर्श निर्माण केला. तसेच तहसीलदार किशोर यादव यांनी देखील रक्तदान केले. विशेष बाब म्हणजे या मेळाव्यात सहभागी झालेल्या रुग्ण व अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था साईनाथ महाराज वसमतकर या सेवाभावी संस्थेकडून मोफत करण्यात आली होती. त्याबद्दल वसमतकर मठाचे भाऊ पाटील हडसणीकर यांचे तोंड भरून कौतुक करीत रुग्णालयातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अभिजित आंबेकर यांनी केले, तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी सर्वांचे आभार मानले. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha News, Mahur.